श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील एक अतिशय प्राचीन आणि महत्त्वाचा सण आहे, जो सूर्यदेवाच्या उत्तरायण म्हणजे सूर्याच्या उत्तर दिशेने चालण्याचा काळ मध्ये प्रवेशाचा उत्सव आहे. संक्रांती म्हणजे संक्रमण किंवा बदलणे आणि मकर म्हणजे मकर राशी. याचा अर्थ सूर्याचे धनु राशीतून मकर राशीत जाणे म्हणजे दिवसामध्ये वाढ होणे आणि सणाच्या रूपात उत्सव साजरा करण्याचा दिवस. हा सण भारत, नेपाळ आणि हिंदू धर्मीय समुदायांमध्ये जगभर साजरा केला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत ही चौदा जानेवारी वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. पुण्यकाळ हा सामान्यतः संक्रांती तिथीपासून पुढील काही तास जसे की संध्याकाळपर्यंत पुण्यकाळ मानला जातो. त्याचबरोबर सूर्याचे उत्तरायणात प्रवेश होते. मकर संक्रांती हा दिवस सूर्यदेवाच्या उत्तरायण प्रवेश हा मुख्य कारण आहे. उत्तरायण म्हण म्हटलं की दिवसा वाढू लागतो आणि अंधकार प्रकाश, ज्ञानावर अज्ञानाचा विजय होतो. हे सगळं आध्यात्मिक, धार्मिक आणि पृथ्वीसाठी अनुकूल मानलं जातं. इतर कॅलेंडरनुसार मकर संक्रांती सूर्य कॅलेंडरनुसार ठरते, त्यामुळे ती तारीख दरवर्षी साधारणतः जवळपास सेमच असते, म्हणजे सारखीच असते. कधीतरीच असं होतं की संक्रांत ही तेरा किंवा पंधरा जानेवारीला येते, नाहीतर संक्रांत ही नेहमी चौदा जानेवारीलाच साजरी केली जाते. मकर संक्रांतीमध्ये पूजापाठ, तीर्थस्नान, दान धर्म, सूर्यदेव पूजन, रंग रांगोळी, पारंपरिक खाद्यपदार्थ, पतंग उडवणे हे सर्व महत्त्वाचे घटक आहेत. सूर्याला अर्घ देणे सकाळी व आपल्या घरातल्या देवघरात हा एक महत्त्वाचा धार्मिक कर्म आहे. लोक सूर्योदयाच्या वेळी दीप दिया लावतात, मंत्र वाचतात आणि सूर्य भगवानाला आदरपूर्वक अर्घ देतात. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, कावेरी यासारख्या पवित्र नदींमध्ये स्नान केलं जातं आणि यामुळे मनुष्याची पापे धुवून टाकून आत्मिक शुद्धी करण्यात येते. तिळगुळ खायला देणे आणि एकमेकांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणणे ही एक प्रमुख परंपरा आहे, ज्यात प्रेम, मैत्री आणि भरभराट यांचे संदेश दिले जातात. यंदा मकर संक्रांतीला पाच शुभ रंग आहेत. सणाच्या दिवशी लोक रंगीत कपडे परिधान करतात आणि त्याचंच प्रतिरूप आणि महत्त्व आपण आता जाणून घेऊया. तर यंदा पहिला जो पिर रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा भरभराटी, नवीन पिकाचे प्रतीक आहे. त्यानंतर दुसरा आहे लाल रंग. लाल रंग हा उत्साह, आनंद आणि शुभतेचे प्रतीक आहे. तिसरा आहे केशरी रंग, नारंगी रंग ऊर्जा आणि आनंदाचे प्रतीक आहे. चौथा आहे सफेद रंग, हा शुद्धता आणि शांततेचे प्रतीक आहे. आणि पाचवा जो रंग आहे तो म्हणजे काळा रंग.
आता इतर काही जे सण असतात त्या सणांमध्ये आपण काळा रंग शक्यतो घालत नाही, पण संक्रांतीचा असा हा एक सण असतो, या दिवशी काळा रंगाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण काळा रंग हा उष्णता शोषून घेण्याचं काम करत असतो आणि आपल्या शरीराला या थंडीमध्ये उष्णतेची गरज असते. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी फक्त हा एक सण आहे ज्या दिवशी काळा रंग हा प्रामुख्याने घातला जातो. त्याचबरोबर तुम्ही मोरपंखी, त्याचबरोबर जे अजून काही रंग असतात निळा, तर ते रंगसुद्धा तुम्ही घालू शकतात. आता संक्रांतीला यंदा पिवळ्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही घालायची नाही, कारण की संक्रांती देवीने जो रंग परिधान केलेला असतो त्या वस्तू आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायच्या असतात. तर यंदा आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही या संक्रांतीच्या कालावधीमध्ये चुकूनही घालायची नाही आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची टिकली घालायची नाही आहे, म्हणजेच टिकली लावायची नाही आहे आणि त्याचबरोबर पिवळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा हातामध्ये घालायच्या नाही आहेत. हे नियम जे आहेत तर ते प्रत्येक महिलेने पाळायचेच आहेत. यंदा संक्रांतीने भक्षणार्थ पायस म्हणजेच खीर भक्षण करत आहे, त्यामुळे खिरीचं सेवन चुकूनही संक्रांतीच्या कालावधीमध्ये करू नका. तुम्ही म्हणाल की जर पिवळा रंग संक्रांतीने परिधान केलेला आहे तर हळद लावायची का? तर हो, हळद ही लावू तुम्ही शकता. हळद पिवळी जरी असली तरीही संक्रांती देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे हळद तुम्हाला लावायची आहे, पण केशर जे आहे तर ते पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. हे छोटे छोटे नियम जे आहेत तर ते आपल्याला यंदा संक्रांतीच्या वेळेमध्ये पाळायचे आहेत. त्याचबरोबर महिलांनी केसामध्ये ज्यावेळेस आपण गजरा लावतो त्यावेळेस तुम्ही जाईचा गजरा चुकूनही लावायचा नाही, कारण जाईचं जे फूल आहे तर ते वासाकरता घेतलेलं आहे. त्यामुळे तुम्ही गुलाब, मोगरा, अबोली यासारख्या जे काही अजून फुलं असतात त्याची गजरा जो आहे तर तो केसांमध्ये तुम्ही घालू शकतात, पण जाईच्या फुलाचा चुकूनही नको. तर हे छोटे छोटे नियम जे आहेत तर ते प्रत्येक महिन महिलेने जे आहे तर ते पाळायचे आहे. मकर संक्रांतीच्या दिनी सूर्याच्या संक्रांत मुहूर्तानंतर पुढच्या काही तासांना पुण्यकाळ मानलं जातो, ज्यात पूजा, स्नान आणि दान केले जातात. सूर्यदेव स्वतः आपलं वाहन रथावर बसलेले चित्र असतं, ज्यावर तो उजवीकडे उत्तरायणाकडे जातो. या रथावर उगवणारा सूर्य एक मोठा प्रकाशमान दर्शवतो. तर त्याचबरोबर या संक्रांतीच्या वेळेमध्ये काय करावे आणि काय करू नये याची आपण माहिती घेऊया. काय करावे तर सकाळी सूर्योदयाच्या वेळी स्नान आणि पूजा करावी, सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे, दान अन्नदान करावे, रंगीत शुभरंगीत कपडे घालावे, पारंपरिक खाद्यपदार्थ जे आहे तर ते खावे. त्याचबरोबर या दिवशी काय टाळायचं आहे तर दुःखद कर्मठ, त्याचबरोबर राग, द्वेष, निंदा टाळायचे आहे, वादविवाद टाळायचे आहे आणि भरपूर प्रांतांमध्ये स्त्रियांसाठी काही खास जे नियम आहेत तर ते या संक्रांतीमध्ये आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये कुंकू कार्यक्रम म्हणजेच हळदी कुंकू कार्यक्रम केला जातो. महाराष्ट्रात लग्न झालेल्या स्त्रियांनी एकमेकांना हळद कुंकू लावणे हे भेट देणे हे अत्यंत महत्त्वाचं या दिवशी मानलं जातं. या सणाच्या दिवशी न राग, न द्वेष, न काही प्रकारची भांडण कटकट जे आहे तर ते करू नये. धार्मिक विधी पालन करण्याची इच्छा असल्यास घरातल्या देवघरात पूजन व मंत्र पठण यांची प्रथा आहे. त्याचबरोबर या कालावधीमध्ये प्रकृती आणि सूर्याची स्तुती करावी. कृषी आणि भरभराटीचा हा उत्सव आहे. कुटुंब आणि एक एकोप्याचा सण आहे. त्यामुळे हा दिवस लोकांना प्रेम, समंजस, सकारात्मकता आणि नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा देतो. त्याचबरोबर या दिवशी सूर्याचे चढत जाणारे दृश्य जे आहे तर ते आवर्जून बघावे. आज मकर संक्रांतीची म्हणजे संक्रांतीला मकर संक्रांतीची कथा आवर्जून वाचावी किंवा ऐकावी. सूर्याचे उत्तरायण हे खूप महत्त्वाचे असते. त्याचबरोबर याचा जो पूर्ण परिणाम आहे तर त्या सर्व राशींवरती होत असतो. या अशा सर्व ज्या काही चुका आहेत तर ते आपल्याला टाळायच्या आहेत. या दिवशी असं म्हणतात की कठोर बोलू नये, दात घासू नये, गाईची धार जी आहे तर ती काढू नये, झाडांचं जे आहे तर ते तोडू नये. या सर्व चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहे. घरामध्ये महिलांनी स्वयंपाक करत असताना कांदा लसूण शक्य असेल तर वर्ज्य करावा. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते प्रत्येक पती पत्नीने केलं पाहिजे, कारण हा सत खूप महत्त्वाचा सण असतो. या दिवशी एकभुक्त राहून परमेश्वराची सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. संक्रांतीनंतरचा जो दिवस असतो त्याला क्रिकांत म्हणत म्हटलं जातं. या दिवशी देवीने क्रि क्रिकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या दिवशी घरामध्ये चुकूनही किटकिट जी आहे तर ती करू नये. शांत वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर भोगीचा सणसुद्धा संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. तोही प्रत्येकाने सण साजरा करावा. भोगीच्या दिवशी आपल्याला जी भाजी भोगीची बनवायची असते ती बनवल्यानंतर देवांना त्याचा सर्वप्रथम नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर तो घरामध्ये ग्रहण करावा. असे हे छोटे छोटे नियम जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये पाळायचे आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर अन्नदान, वस्त्रदान, निवारादान जे काही तुम्हाला दान करणं शक्य होईल ते दान करण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर बांगड्या घालत असताना एका हातामध्ये सहा आणि एका हातामध्ये सात अशा बांगड्या घालाव्या. म्हणजे तुम्ही कितीही घाला पण एका हातामध्ये एक चढती बांगडी घालावी आणि जर शक्य असेल तर लाखेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या प्रत्येक हातामध्ये एक एक तरी घालावी. अशा पद्धतीने छोटे छोटे नियम जे आहेत तर ते प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये या दिवशी पाळायचे. हे नियम जर तुम्ही पाळले तर नक्कीच तुम्हाला त्याचा जो चांगला फायदा आहे तर तो बघायला मिळेल. संक्रांती देवीची भरभरून कृपा आपल्यावरती होईल आणि पूर्ण जे काही आपलं नवीन वर्ष आहे तर ते सुखा समाधानामध्ये जाईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.